मागील महिनाभरापासून प्रशासनाच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जय्यत तयारी सुरू होती. मतदान प्रक्रिया बुधवारी पार पडल्यामुळे प्रशासनाचा अंतिम टप्पा असलेल्या मतमोजणीची प्रक्रिया नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडावी यासाठी प्रशासन नियोजन करत आहे. मतमोजणी प्रक्रिया 23 नोव्हेंबरला होणार असल्याने शहरात असलेल्या 4 विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राच्या परिसरात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक विभागाने वाहतूक मार्गात बदल केला आहे. सर्व प्रकारच्या वाहनांसाठी पर्यायी मार्ग गाडे चौक, परिबाजार चौक, भाजीवाली बाई पुतळा चौक, उत्सव चौक, गोपाळ टी, कोकणवाडी चौक, विट्स हॉटेल चौक मार्गे येतील. विट्स हॉटेल चौक, कोकणवाडी चौक, गोपाळ टी, उत्सव चौक, भाजीवाली बाई चौक, परिबाजार चौक, गाडे चौक मार्गे जातील. SSC board T point ते परिबाजार चौकतर्फे जातील. आकाशवाणी चौक ते सेवन हिल्स उड्डाणपूल पूर्व बाजूपर्यंत एका बाजूने जाणारी व येणारी वाहतूक सुरू राहील.